तुम्ही कधी विचार केला आहेत का, गरीब भक्ताचं अर्पण देवाला का प्रिय ठरतं? चला तर मग एक गोष्ट बघूया. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याचं नाव कोणी विचारलं नाही, पण त्याच्या भक्तीची माहिती आज सगळीकडे ऐकू येते. तो फार गरीब होता. ना पुरेसं अन्न, ना पुरेसे कपडे. पण रोज सकाळी तो नदीवर जायचा, तिथून पाण्याचा कलश भरायचा आणि रस्त्यावर सापडलेल्या एका बेलपत्रेची शोध घ्यायचा. तो त्या एकाच बेलपत्राला धुवून, झटकून शुद्ध मनाने महादेवाच्या पायावर अर्पण करायचा. ना घंटा, ना आरती, फक्त एक भाव आणि एक बेलपत्र. गावातले श्रीमंत लोक शिवलिंगावर शेकडो बेल अर्पण करत, दूध, फळ, सुवर्ण अर्पण करत. पण महादेव त्या गरिबाच्या साध्या अर्पणावरच प्रसन्न होतो. आणि एक दिवस, त्याच दिवशी मंदिरात घंटा आपोआप वाजली. हवा थांबली, दीपमाळ शांत झाली आणि शिवलिंगातून एक तेजस्वी प्रकाश निघाला. महादेव स्वतः प्रकट झाले आणि म्हणाले, तुझं अर्पण कमी असू शकतं, पण तुझं मन पावित्र्य आहे. मी भावाचा भुकेला आहे, दानाचा नव्हे. त्या दिवसापासून श्रद्धेने अर्पण केलेलं एक बेलपत्र हजार सोन्याइतकं मौल्यवान मानलं जातं. Har Har Mahadev. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर.